नमस्कार श्रोतेहो, मी रुपाली कथावाचन या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. पुस्तक विद्यार्थ्यांनो जागृत व्हा, लेखक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. भाग दुसरा. विद्यार्थ्यांनी प्रत्यक्ष राजकारणात पडू नये. आता विद्यार्थी व विद्यार्थिनी यांना माझे असे सांगणे आहे की त्यांनी विद्यार्थी दशेत असताना प्रत्यक्ष राजकारणात स्वतः पडू नये, कारण त्यामुळे कदाचित आयुष्याचा नाशही होतो. पण यावरील विधानाला एवढ्या निवडणुकीचे प्रसंगी थोडी मुरड घालून अपवाद म्हणून काम करण्यास माझी हरकत नाही, कारण ही निवडणूक आणीबाणीची आहे. काँग्रेस कदाचित आमच्या विरुद्ध काही माणसे उभे करून आम्हाला विरोध करील. यासाठी सुशिक्षित व जाणत्या मंडळींनी पोलीस स्टेशनवर चाणाक्ष माणसे हजर ठेवून योग्य ती खबरदारी घेतली पाहिजे. विद्यार्थ्यांवर या बाबतीत मी अधिक जबाबदारी टाकतो, याचे कारण ते जाणते आहेत. ही निवडणूक साधी नाही. माझ्या दृष्टीने तिला फार महत्त्व आहे. हिंदुस्थानच्या इतिहासात ही निवडणूक स्मरणीय होऊन राहील यात शंका नाही. या निवडणुकीला महत्त्व येण्याचे कारण असे की हिंदुस्थानात सरकारने प्रांतिक विधिमंडळामध्ये निवडून आलेल्या प्रतिनिधींमधून राज्यघटना समिती निवडली जाणार असल्याची घोषणा केली आहे. या समितीकडून तयार होईल ती घटना बऱ्याच वर्षाकरिता अस्तित्वात राहील व कदाचित ती कायमसुद्धा होईल. काँग्रेसने जर आमच्यापैकी काही जागा पटकावल्या तर आपले नुकसान होईल. आम्हाला स्वतंत्र ध्येय कधीच गाठता येणार नाही. तेव्हा सर्वच्या सर्व जागा अहोरात्र प्रयत्न करून आपण काबीज केल्या पाहिजेत. या बाबतीत दलित फेडरेशन वर्किंग कम्युनिटीने ठराव पास करून सर्वांना आपल्या त्या कर्तव्यात जागृत करण्याचा इशारा दिला आहे. त्याला अनुसरून तुम्ही वागले पाहिजे. झोपी गेल्यास आपला व आपल्या सर्व पिढीचा नाश होईल हे लक्षात ठेवा व जागरूक राहा. शेवटी एवढंच सांगेन की ही निवडणूक म्हणजे आपल्या जगण्या मरण्याचा प्रश्न आहे. तो सोडून आपल्या जीविताचे आद्य कर्तव्य कर्म आपण बजावले पाहिजे आणि आपली अभेद्य संघटना सर्व जगाला दाखवून दिली पाहिजे. अर्थातच फेडरेशनचे सर्व उमेदवार निवडून आणून आपले राजकीय हक्क संपादन केले पाहिजे. मी माझे कर्तव्य केले आहे, त्याप्रमाणे तुम्हीही सर्व शक्तीपणाला लागून मोठ्या जागरूकतेने आपले कर्तव्य करावे असे माझे पुन्हा एकदा तुम्हाला आग्रहाचे सांगणे आहे.
धन्यवाद. श्रोते हो, पुणे येथे तारीख 4/10/1945ला झालेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या भाषणातील हा काही भाग होता. श्रोते हो, आजचा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून मला नक्की सांगा आणि माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूला दिलेलं बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओज सर्वात आधी तुम्हाला येतील. तसेच लाईक आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.